हे दोन्ही टोकं आपल्याला माहिती नाही असं सल्लसुत्त सांगतं. ज्याचा आलेला आणि गेलेला अंत आपल्याला ठाऊक नाही त्याच्याविषयी आपण शोक करतो, तर तसा जीवन समजून घेऊन तसा शोक करू नये अशी बुद्धांची शिकवण आहे. परंतु शोक करणं ही सोपी गोष्ट आहे, शोक न करणं ही कठीण गोष्ट आहे. कारण शोक हा एक जणू काही स्थायी भाव आहे, नैसर्गिक आहे. माणसाला जन्म झाला की आपल्या घरात कोणी जन्म बाळ जन्माला आलं की आनंद होतो आणि घरातलं कोणी गेल्यावर मृत्यू झाल्यावर आपल्याला दुःख होतं, यातना होतात. हा एक स्वभाव धर्म आहे. परंतु ही दोन्ही टोकं जी आहेत, जन्म आणि मृत्यूची, ह्या दोन्ही विषयी आपण अनभिज्ञ असतो, आपण अज्ञात असतो. आपल्याला दोन्ही टोकं माहिती नाही. आपल्याला आपला स्वतःचा जन्म आठवतो का असं जर आपण स्वतःला प्रश्न विचारला, आपल्याला आठवतो का आपला जन्म, काय झालं नेमकं, जन्म झाला म्हणजे काय झालं, तर आपल्याला ते माहिती नाही. जन्मानंतरची काही वर्ष आपल्याला माहिती नाही. आणि जेवढे आपण जगतो, आता समजा परवाला आता एकोणतीस एप्रिलला मी अडुसष्ट पूर्ण करेल आणि एकोणसत्तरमध्ये प्रवेश करेल. पण जेव्हा मी अडुसष्ट वर्षाचा विचार करतो तर मला नाही माहीत अडुसष्ट वर्ष झाली म्हणजे काय झालं. कारण बराचसा जो आपला जीवनाचा काळ आहे हा जणू काही अज्ञानात गेलेला असतो, अविद्येत गेलेला असतो, माहिती नसतो. आणि जितका आपण पाठीमागे जातो जातो तितका जणू काय अंधकार आहे. आणि एकदम आपण जन्मापर्यंत गेलो तर आपल्याला आपला स्वतःचा जन्म आठवत नाही आणि आपला येणारा मृत्यू आपल्याला माहिती नाही. म्हणजे जन्मही माहिती नाही आणि मृत्यूही माहिती नाही. तर असं हे जीवन आहे. तर हे कशामुळं माहिती नाही, कशामुळं कळत नाही? आपण जिवंत आहोत असं वाटतं, पण जेव्हा जीवनाकडे पाहतो तर जीवन समजत नाही, कळत नाही, जन्म आठवत नाही, मृत्यू माहीत नाही. आणि जन्म आणि मृत्यूच्या मधलं जे जीवन आहे हे बरंचसं आपलं अज्ञानात, अंधकारात, अविद्येमध्ये असतं. आणि त्याच्यामुळे जीवनातले प्रश्नही लक्षात येत नाही. जो मुख्य प्रश्न असतो जीवनातला, ज्याला बुद्धांनी दुःख म्हटलेलं आहे, यातना म्हटलेलं आहे, एकटेपणा म्हटलेला आहे, भय म्हटलेलं आहे, चिंता आहे, अस्थिरता आहे, अस्वस्थता आहे, निद्रानाश आहे, म्हणजे झोप येत नाही, हे ना, हे असे हे आपल्या जीवनाचं स्वरूप आहे. आपल्याला वाटतं जीवन म्हणजे आनंदी आनंदगडी, इकडे तिकडे चोहीकडे, पण वास्तव तसं नाही. वास्तव हे दुःखानं भरलं आहे. पण बुद्ध म्हणतात दुःखानं दुःख हे एक सत्य आहे, परंतु तेवढं सत्य नाही.
बुद्धानं जे संशोधन केलं ते ह्या दुःखातून बाहेर कसं पडायचं, मुक्ती कशी मिळवायची, विमुक्ती कशी मिळवायची, जीवनातले हे जे धर्म आहेत, धम्म आहेत, जन्म जरा व्याधी मरण, म्हणजे जन्म म्हातारपण, व्याधी म्हणजे आजार आणि मृत्यू, जन्म जरा व्याधी मरण, प्रियांचा वियोग. आता आई गेल्या, घरातल्यांसाठी प्रिय व्यक्ती गेली, ही सर्वसाधारण गोष्ट आहे. हे असतं, घडतं आणि असंच होतंय, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय होत नाही. मृत्यू का येतो? कारण जन्म झालेला आहे. मग जन्म जर झाला आहे तर मृत्यू हा ठरलेला आहे, पण याचं आपल्याला भान नसतंय आणि हे भान नसतंय ह्याची अविद्या आहे, अज्ञान आहे, म्हणून दुःख होतं. म्हणून दुःखाचं कारण अविद्या, अज्ञान असं म्हटलेलं आहे. म्हणून जीवनाचं भान आपल्याला आलं पाहिजे, म्हणजे आपण शोकातून मुक्त होतो. आणि माणसाला शोकातून मुक्त होण्यासाठी, यातनेतून मुक्त होण्यासाठी, दुःखातून मुक्त होण्यासाठीच सगळ्या मनुष्यमात्रांची आणि प्राण्यांची धडपड चाललेली असते. सगळं आपलं जगणं कशासाठी आहे? तर दुःखातून यातनातून मुक्त होण्यासाठीच आहे. आपण पैसे कमवतो, कशासाठी पैसे कमवतो? पैसे कमावण्यासाठी पैसे नाही कमवत, त्या पैशाचा जो आपल्याला जीवनात उपयोग होणार आहे ती उपयुक्त त्या गरजा भागवण्यासाठी आपण पैसे कमवतो. पैसा महत्त्वाचा नाही, आपल्या गरजा महत्त्वाच्या आहेत. आपण दवाखान्यात का जातो? का म्हणजे चांगल्या मोठ्या दवाखान्यात मोठा खर्च करून ॲडमिट होण्यासाठी आपण दवाखान्यात जात नाही. आपला जो आजार आहे, आपलं जे दुःख आहे, यातना आहे, ह्याच्यातून बाहेर येण्यासाठी आपण दवाखान्यात जातो. तर जीवनातल्या सगळ्याच जे काही आपल्या धडपडी आहेत, ह्या सगळ्या धडपडी यातनेतून मुक्त होण्यासाठी आहे. परंतु त्याच्यातून आपण संपूर्णपणे मुक्त होऊ शकत नाही, होता येत नाही. ही गोष्ट बुद्धांनी लक्षात आणून दिली आणि ते कसं करता येऊ शकतं, ते कसं होऊ शकतं, ही त्यांनी गोष्ट अनुभवातून जगाला सांगितलेली आहे. ती आपल्याला शिकण्याची गरज आहे. बुद्धांनी काय सांगितलं लोकांना? बुद्धाच्या हयातीमध्ये जगत असतं, जसं आता गुरुजींनी अंगुलीमालांची गोष्ट सांगितली अहिंसकाची, त्या अहिंसकाचं तो तर हत्यारा होता, तो त्यांना खून केलेले होते. बुद्धाची भेट होते, बुद्ध त्याच्याशी बोलतात आणि बोलता बोलता काही क्षणात तो हत्यार टाकून देतो. काय घडलं असं? किसा गौतमीचं एकुलतं एक मूल गेलंय, आणि त्याचा मृत्यू, एकुलत्या एका मुलाचा मृत्यू ही ती स्वीकारत नाही. नाही नाही, हे असं नाही झालं पाहिजे, ह्याला जिवंत केलं पाहिजे, माझं मूल गेले ह्याला जिवंत केलं पाहिजे. आणि तिची ती अपेक्षा असते आणि लोक म्हणतात असं होऊ शकत नाही आणि ती तर ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. मग कोणीतरी तिला बुद्धांची भेट घालून देतं. बुद्ध काय असं काय सांगतात तिला, ते काही क्षणामध्ये, एक साधारण तासामध्ये, दोन तासामध्ये ती तो मृतदेह स्वतः ती जंगलात सोडून देते. काय घडतं? बुद्ध लोकांना जीवनाविषयी, सत्याविषयी जागृत करून देतात, भानावर आणतात. कळतं मृत्यू हे सत्य आहे, जीवन हे असंच आहे. आता बुद्धांनी काय सांगितलं, कसं सांगितलं आपल्याला माहिती नाही, परंतु जे काही सांगितलं ते आपण असं म्हणू शकतो, कदाचित बुद्ध असे म्हटले असतील की आता तुझं मूल गेलं याच्यात विशेष काय, उद्या तू पण जाणार आहेस आणि तुझ्यासाठी कोणीतरी रडणार आहे, उद्या मी पण जाणार आहे, माझ्यासाठी माझे आप्तेष्ट रडतील, हा संघ रडेल, त्याने काय होणार आहे? हा जीवनातला धम्म आहे, सत्य आहे, हा धर्म आहे, हा स्वीकारावा लागतो. तर माणसाचा जो मृत्यू आहे हा मृत्यू माणसाला जागं करतो, अशी पण एक बुद्धांची शिकवण आहे. मृत्यू हा क्षण बुद्धांच्या दृष्टीनं, बौद्ध बुद्ध धम्माच्या दृष्टीनं रडण्याचा क्षण नाही, जागृत होण्याचा क्षण आहे, जागं होण्याचा क्षण आहे. कारण जन्म, जरा, व्याधी, मरण, प्रियांचा वियोग, अप्रियांचा संयोग.